नमस्कार,
आज आपण ऊसाच्या प्लॉटवर आलो आहे. तर या शेतकरी मित्रांनी केरॉन तंत्रज्ञान या ऊसाच्या प्लॉटला वापरले, त्यांना काय अनुभव आला तो आपण बघू आणि ऊस बी बघू कसा आहे. आपलं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं, पत्ता सांगा.
माझं नाव विकास दिनकर गावरे, राहणार Thergaon. Mobile number seven nine seven two one eight triple zero four. मी कॅरॉन टेक्नॉलॉजीचं ओरिकॉन हे ऊसाला खालून सोडलं होतं.
बरं, ऊस किती महिन्यात झालाय आता?
आमचा हा ऊस चार साडेचार महिन्यात झाला आहे.
बरं, मग आता <clears throat> ऊसाला जे आपण प्रोडक्ट वापरलं तेव्हा काय परिस्थिती होती ऊसाची?
ऊसाला जेव्हा त्याची ग्रोथ थोडी स्लो होती, फुटे वगैरे कमी होते आणि
हां हां आणि ऊस कसा झालाय बरं चार साडेचार महिन्यामध्ये बघू आपण. आता ही ऊसाची जी जाडी आहे किंवा जी त्याचं <clears throat> असे कोंबार आहे, कसे वाटते तुम्हाला, काय वाटतंय?
हां ग्रोथ वगैरे एकदम चांगली झाली आणि बाकीच्या खतांपेक्षा जास्त आवडावे खर्च करण्यापेक्षा ओरिकॉनमुळं चांगले रिझल्ट आले.
हां, म्हणजे केरॉन तंत्रज्ञान जो तुम्ही खर्च केला, साधारण तुम्ही एक लिटर वापरले बरोबर, म्हणजे साधारण समजा तुम्ही चौदाशे रुपये खर्च केला आहे तर त्या चौदाशे रुपयाच्या पटीत तुम्हाला म्हणजे समाधान आहे का?
हो हो हां
पैशाच्या पटीत म्हणायचे मला, असं काय वाटतं का असं?
हो हो शंभर शंभर टक्के पैशाच्या कम कमी खर्चात चांगले हे आहे त्याचा रिझल्ट.
बरोबर.
हो
मग एक प्रकारे आपण जमिनीवर काम करतो आणि जमिनीतून जेवढे पण आपण न्यूट्रिशन देतो तेवढे उपलब्ध करण्यासाठी जे जमिनीतून काम होतं त्यासाठी आपण काम करतो.
हां हो हो
तर मग तुम्हाला असं वाटतंय का तुम्ही जेवढे रासायनिक खतं आतापर्यंत दिले तेवढ्याचा वापर जमिनीतून पिकाला पुरेपूर होतोय असं?
हं. नाही, आपण इकडं रासायनिक खताचा जास्त वापर केला जातो.
नाही नाही, रासायनिक खताचा वापर नाही बोलत मी, जेवढे तुम्ही दिले त्याचा अपटेक, आपण जे प्रोडक्ट दिलं त्याच्यामुळे अपटेकमध्ये सुधारणा काय वाटते का असं?
हां हां हो, शंभर टक्के.
मग तोच माझा प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही जे काही रासायनिक खतं दिले असतील त्याच्या पिकामध्ये त्याचं जे अपटेक आहे जमिनीतून, म्हणजे रासायनिक खतांचा पुरेपूर वापर आपल्या पिकाला होतोय असं तुम्हाला वाटतंय का असं?
हां हां त्याचे हा हो अपटेक शंभर टक्के. हो, येस.
ओके, तुम्ही केरॉन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे का?
हो.
ओके, धन्यवाद.